देशात काही दिवसातच आता लोकसभेच्या निवडणुका ह्या होणार आहेत. सर्व पक्षांनी निवडणुकांची जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात महायुतीने देखील तयारी सुरू केली असून प्रत्येक जिल्ह्यात या बैठका सुरू झाल्या आहेत. काल सांगलीत देखील महायुतीची बैठक झाली. या बैठकीमध्ये रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी आता भाजपवरच टीका केली आहे. सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे की निवडणुका आल्यावरच आमची आठवण भाजपला येत असते, लग्न ठरवल्यानंतरच बँडवाल्याची आठवण येते, असा खोचक टोला सदाभाऊ खोत यांनी भाजपला लगावला आहे. तुम्ही आम्हाला काही दिले नाही तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत. मी मुंबईत बैठकीला गेलो होतो, आम्हाला म्हणाले कामाला लागा, सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा. मग मी त्या बैठकीत विचारले, तुम्ही आम्हाला काय बँडवाला समजलात का? लग्न ठरवल्यावरच बँडवाल्यांची आठवण येते का? असा सवाल देखील सदाभाऊ खोत यांनी केला आहे. तुम्ही आमचा अपमान करू शकत नाही, आम्ही लढणारी माणसं आहोत, त्यामुळे मोदी आणि फडणवीसांसाठी आम्ही लढणार आहोत. म्हणून घटक पक्षांना सन्मान द्या, मुंगी सुद्धा हत्तीचा पराभव करू शकते, असं देखील सदाभाऊ खोत यांनी म्हटलं आहे.